नमस्कार मित्रांनो, स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आज आपण ऐकणार आहोत Raising Positive Kids in Negative World या पुस्तकाचा सारांश. मित्रमैत्रिणींनो, आजच्या जगात मुलांचं संगोपन करणं खूप मोठं आव्हान बनलंय, कारण समाजामध्ये नकारात्मक गोष्टी, चुकीच्या सवयी, अपप्रचार आणि चुकीच्या मूल्यांची भरपूर चलती आहे. अशा या नकारात्मक जगात आपल्या मुलांमध्ये सकारात्मक विचार, चांगले वर्तन आणि आत्मविश्वास कसा निर्माण करायचा या प्रश्नाचं उत्तर ZigZiglar यांनी Raising Positive Kids in Negative World या पुस्तकात दिलं आहे. हे पुस्तक पालकांना त्यांच्या मुलांना सकारात्मकतेच्या मार्गावर कसं घडवायचं याचं ठोस मार्गदर्शन करतं. त्यात सकारात्मक संवाद, योग्य शिक्षण, चांगले आदर्श, वेळेचे महत्त्व आणि कौटुंबिक नाते कसे मजबूत करावे यावर सखोल चर्चा केली आहे. या पुस्तकातला पहिला मुद्दा म्हणजे मुलांना सकारात्मक आदर्श द्या. मुलं ही नेहमीच आई वडिलांचं अनुकरण करतात. ZigZiglar सांगतात की मुलांना काही शिकवायचं असेल ना, तर सर्वप्रथम आपण ते आचरणात आणणं गरजेचं आहे. जर पालक स्वतः प्रामाणिक, प्रेमळ आणि सकारात्मक असतील तर मुलं देखील त्याच गोष्टी शिकतील. एका घरात आई मुलाला सतत सांगत असे की खोटं बोलू नकोस, पण ती स्वतः फोनवर खोटं बोलत असे. त्यामुळे मुलगा संभ्रमात पडला. आई वडीलच जर स्वतः चांगले वागले तरच मुलं त्यांच्या मार्गावर चालतात. आणि म्हणूनच मुलांना सकारात्मक बनवण्यासाठी पालकांनी स्वतः आदर्श राहायला हवं. पालकांचे शब्द आणि कृती यामध्ये एकवाक्यता हवी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सकारात्मक संवाद. ZigZiglar सांगतात की आपल्या मुलांशी बोलताना वापरलेले शब्द त्यांच्या आयुष्यावर खोल परिणाम करतात. मुलं लहान असताना तुम्ही त्यांच्याशी जसा संवाद करता तसं त्यांचं आत्ममूल्य निर्माण होतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही मुलांना नेहमी म्हणाल की तू काही करू शकत नाहीस, तुझ्याने काही होणार नाही, तर ते तेच मान्य करतात. पण जर तुम्ही म्हणाल की तू खूप हुशार आहेस, तू नक्की यशस्वी होशील, तर त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. आणि म्हणूनच पालकांनी आपल्या मुलांशी नेहमी सकारात्मक आणि प्रोत्साहित करणारा संवाद ठेवावा. त्यांच्या चुका दाखवताना त्यांच्या व्यक्तिमत्वावर टीका करू नये, तर त्यांच्या कृतींबाबत योग्य मार्गदर्शन करावं. आजच्या काळात अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ द्या आणि उपस्थित राहा. मुलांना सर्वात जास्त गोष्ट हवी असते ती म्हणजे आपल्या पालकांची उपस्थिती. ZigZiglar सांगतात की मुलांना महागड्या वस्तूंपेक्षा पालकांबरोबर घालवलेला वेळ महत्त्वाचा वाटतो. एका लहान मुलाला त्याच्या वडिलांनी खूप महागडी सायकल गिफ्ट दिली, पण वडील नेहमी ऑफिसमध्ये व्यस्त असायचे. त्या मुलाला सायकलपेक्षा वडिलांसोबत सायकल चालवणं जास्त हवं होतं. आणि म्हणूनच मुलांसाठी वेळ काढणं ही खरं तर एक सर्वात मोठी गुंतवणूक आहे. रोज त्यांच्याशी खेळा, त्यांची छोटी मोठी कामं ऐका, त्यांच्यामध्ये सहभागी व्हा. यामुळे त्यांना सुरक्षिततेची आणि प्रेमाची जाणीव होते.
शिस्त म्हणजे प्रेमाचं दुसरं रूप. पालक म्हणून आपण मुलांना शिस्त लावली पाहिजे, पण ती प्रेमाने लावली पाहिजे. ZigZiglar सांगतात, शिस्त म्हणजे शिक्षा नव्हे तर योग्य मार्गदर्शन. एखादं मूल जर चुकीचं वागत असेल ना, तर त्याला रागावून मारण्याऐवजी प्रेमाने त्याची चूक समजावून सांगावी. शिस्त म्हणजे नियम आणि नियम म्हणजे सुरक्षितता. मुलांना मर्यादा समजल्या पाहिजेत. जर त्यांना काय योग्य आणि काय अयोग्य हे शिकवलं नाही तर ते समाजात अडचणीत येऊ शकतात. प्रेमाने लावलेली शिस्त त्यांना योग्य निर्णय घेण्याची ताकद देते. पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कौटुंबिक वातावरण सकारात्मक ठेवा. ZigZiglar सांगतात की घरातलं वातावरण हे मुलांच्या मानसिकतेवर थेट परिणाम करतं. जर घरात सतत भांडणं, अपमान, नकारात्मक बोलणं असेल तर मुलंसुद्धा नकारात्मक बनतात. आणि म्हणूनच पालकांनी एकमेकांशी आदराने वागावं, प्रेमाने बोलावं. यानंतर सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक सवयी लावा. मुलांमध्ये लहानपणी चांगल्या सवयी लावणं महत्त्वाचं आहे. ZigZiglar म्हणतात की सकाळी वेळेवर उठणं, पुस्तकं वाचणं, नियमित व्यायाम करणं, नम्रतेने बोलणं या सवयी बालपणात लावल्या तर त्या आयुष्यभर टिकतात. मीरा नावाची एक मुलगी लहानपणापासून सकाळी व्यायाम करत होती, पुस्तकं वाचत होती आणि तिच्या आईवडिलांनी तिला लहानपणापासून चांगल्या सवयी लावल्या. मोठं झाल्यावर ती स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप यशस्वी झाली, कारण तिच्या यशस्वी होण्याचा पाया तिच्या लहानपणीच रचला गेला होता. आणि म्हणूनच चांगल्या सवयी हळूहळू पण सातत्याने मुलांना शिकवा, त्यांना स्वतःच्या कृतीमधून दाखवा आणि सकारात्मक कृतीसाठी प्रोत्साहन द्या. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांमध्ये मैत्री करायला शिकवा. मुलं ज्या लोकांमध्ये वेळ घालवतात त्यांच्यासारखीच बनतात. ZigZiglar सांगतात की पालकांनी मुलांना चांगले मित्र कसे निवडायचे हे शिकवलं पाहिजे. जर मित्र सकारात्मक, कष्टाळू आणि चांगल्या सवयींचे असतील तर मुलंही तशीच बनतात. ऋषी नावाचा एक मुलगा शाळेत सतत चुकीच्या मित्रांमध्ये गुंतला होता. त्याच्या आई-वडिलांनी त्याला समजावलं की चांगल्या मित्रांबरोबर राहिलास तर तुझं भविष्य देखील उज्ज्वल होईल. त्यानंतर ऋषीने चांगल्या मित्रांमध्ये राहायला सुरुवात केली आणि त्याचा अभ्यास, वागणं सगळंच सुधारलं. म्हणूनच मुलांना नाती कशी निवडायची आणि वाईट संगती कशी टाळायची हे शिकवणं आवश्यक आहे. या पुस्तकातून शिकण्यासारखा पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलांच्या स्वप्नांना प्रोत्साहन द्या. ZigZiglar सांगतात की प्रत्येक मुलाचं स्वतःचं असं एक स्वप्न असतं. पालकांनी त्याच्या स्वप्नांना प्रोत्साहन द्यायला हवं. मुलांना त्यांच्या स्वारस्यामध्ये शोध घ्यायला मदत करा. त्यांच्या क्षमतेवरती विश्वास ठेवा. कधीकधी पालक स्वतःच्या अपूर्ण आकांक्षा मुलांवर लादतात, हे चुकीचं आहे. मुलांनी त्यांच्या आवडीने त्यांना जिथे आनंद मिळतो ना तिथे जावं. त्यांना योग्य मार्गदर्शन द्या, पण त्यांच्या स्वप्नांना उडण्याची संधी द्या. रोहनला क्रिकेट खेळायला खूप आवडायचं, पण त्याच्या वडिलांना त्याला डॉक्टर बनवायचं होतं. पण शेवटी वडिलांनी त्याच्या आवडीचा सन्मान केला आणि त्याला क्रिकेटमध्ये पुढे जायला प्रोत्साहित केलं. रोहनने राज्यस्तरीय नंतर राष्ट्रीय स्तरावरती भाग घेतला आणि यशसुद्धा मिळवलं. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण या पुस्तकामधून शिकू शकतो ती म्हणजे आत्मविश्वास कसा निर्माण करायचा.
ZigZiglar सांगतात की आत्मविश्वास हे यशाचं मुख्य रहस्य आहे. मुलांना लहान लहान गोष्टीत यश मिळवण्याची संधी द्या. त्यांच्या छोट्या छोट्या यशाचं कौतुक करा. मुलांना सतत टोचून बोलणं, त्यांच्या चुका मोठ्या करून दाखवणं हे त्यांच्या आत्मविश्वासावर वाईट परिणाम करतं. त्यांना चुका सुधारण्याची संधी द्या आणि त्यांच्या प्रगतीकडे लक्ष द्या. पूजा नावाची मुलगी लहान असताना सतत घाबरत असे. तिच्या आईवडिलांनी तिला लहान लहान जबाबदाऱ्या दिल्या, जसं की शाळेच्या कार्यक्रमात सहभागी होणं, छोट्या छोट्या स्पर्धांमध्ये भाग घेणं. हळूहळू तिचा आत्मविश्वास वाढला आणि ती मग मोठ्या जबाबदाऱ्याही सहज हाताळू लागली. दहावा आणि अंतिम मुद्दा म्हणजे अध्यात्म आणि मूल्य शिक्षण द्या. ZigZiglar सांगतात की मुलांना आध्यात्मिक मूल्य आणि नैतिकता शिकवणं हे त्यांच्या चरित्र निर्मितीसाठी आवश्यक आहे. प्रामाणिकपणा, कृतज्ञता, मदतीचा हात, नम्रता यासारख्या मूल्यांचं महत्त्व त्यांना समजवा. अध्यात्म म्हणजे केवळ धार्मिक कर्मकांड नव्हे, तर जगण्याची सकारात्मक दृष्टी आहे. त्यांना चांगली माणसं होण्याचं शिकवा. त्यांना दुसऱ्यांच्या भावनांचा आदर करायला शिकवा. किरणच्या घरात रोज रात्री कुटुंब एकत्र बसून दिवसभरातील चांगल्या गोष्टी शेअर करत असे. त्यामुळे किरणच्या मनात कृतज्ञता, नम्रता आणि सकारात्मकतेची भावना निर्माण झाली. तर मित्रांनो, ZigZiglar यांच्या Raising Positive Kids in Negative World या पुस्तकातून आपण शिकतो की सकारात्मक मुलं घडवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकांचं स्वतःचं वर्तन, वेळेचं महत्त्व, संवादातील सकारात्मकता, चांगल्या सवयी, योग्य शिस्त, चांगली संगत आणि मुलांच्या स्वप्नांना प्रोत्साहन देणं. मुलांना सकारात्मक बनवायचं असेल ना, तर त्यांना प्रेम, वेळ, शिस्त, मार्गदर्शन आणि योग्य आदर्श द्या. पालकांनी स्वतः आधी बदलायला हवं, मगच मुलं बदलतील. हे पुस्तक आपल्याला सांगतं की जग कितीही नकारात्मक असलं तरीही आपण आपल्या घरात सकारात्मकतेची मशाल नक्की पेटवू शकतो. पालकत्व ही एक जबाबदारी आहे आणि एक संधी आहे आपल्या मुलांचं सुंदर भविष्य घडवण्याची. योग्य मार्गदर्शन, सकारात्मकता आणि प्रेम यांनी आपण आपल्या मुलांना यशस्वी, समाधानी आणि चांगलं माणूस होण्याच्या मार्गावर नक्कीच नेऊ शकतो. तर मित्रांनो, हा होता ZigZiglar यांच्या Raising Positive Kids in Negative World या पुस्तकाचा सारांश. हा सारांश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एका प्रेरणादायी पुस्तकाच्या सारांशासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.